नमस्कार. सर्व गणेश भक्तांना राणे परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. असा हा आमचा श्री गणेश गेले 125 वर्ष आमच्या घरात आम्ही त्याची यथासांग पूजा करत आहोत आणि 5 जणांचं असं आमचं हे एकत्र कुटुंब आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने आम्ही त्याची पूजा करतो. गौरी गणपती असतात आमच्याकडे आणि गौरी गणपती गौरी पूजनानंतर आमच्या गणपतीचं विसर्जन होतं. अशा प्रकारे सर्वजण आम्ही राणे कुटुंबीय एकोप्याने आमचा हा जो गणेशोत्सव आहे तो साजरा करत असतो. आमचं हे घराणं रावांचं घर म्हणून प्रसिद्ध आहे. इथे गावात रावांचं घर म्हणून आमची ओळख आहे आणि हे जे वर्ष आहे ते शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून आम्ही साजरं करत आहोत.
गणनायका विघ्नेशा प्रथमेशा, नमन हे तुझ परमेशा. गणनायका विघ्नेशा प्रथमेशा, नमन हे तुझ परमेशा.
गणनायका विघ्नेशा प्रथमेशा, नमन हे तुझ परमेशा.
परमेशा.
गणनायका विघ्नेशा प्रथमेशा, नमन हे तुझ परमेशा.
गणनायका विघ्नेशा प्रथमेशा, नमन हे तुझ परमेशा. गणनायका विघ्नेशा प्रथमेशा, नमन हे तुझ परमेशा.
गर सरे गा गा रे स स रे रे पद सा पद सा पद सा रे ग रे सा.
गणनायका विघ्नेशा प्रथमेशा, नमन हे तुझ परमेशा. गणनायका विघ्नेशा प्रथमेशा, नमन हे तुझ परमेशा.
साग साग ग प ग प पद पद ध स ध स साग साग ग प ग प पद पद ध स ध स पद सा पद सा पद सा पद सा पद सा पद सा.